तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आज आपण एका ॲपच्या मदतीने आपलं रेशन कार्डची PDF जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करणार आहोत. तर चला मग आता आपण पाहूया. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या प्लेस्टोरवर यायचं आहे. प्लेस्टोरवर आल्याच्यानंतर मेरा रेशन 2.0 हे ॲप सर्च करून हे ॲप तुम्हाला जे आहे ते तुम्ही पाहू शकता. हे ॲप जे आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर हे ॲप तुम्हाला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर काही परमिशन्स अलाव करायचे आहेत. तर अलाव केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ॲपचा जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. आता तुम्हाला तुमची लँग्वेज जी आहे ती सिलेक्ट करून गेट स्टार्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुमचा आधार नंबर जो आहे तो एंटर करायचा आहे. आधार नंबर तुम्ही टाकल्याच्यानंतर तुमचा हा जो कॅप्चा तुम्हाला दाखवला जाईल, हा कॅप्चा जसाची तसा या बॉक्समध्ये तुम्हाला अशा प्रकारे जो आहे तो टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्यानंतर log in with OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता OTP आपल्याला पाठवला जाईल. ओके याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP आल्याच्यानंतर हा OTP जो आहे तो या बॉक्समध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. OTP टाकून व्हेरीफायवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता OTP verified successfully. आपला OTP जो आहे तो व्हेरीफाय झाल्याच्यानंतर आपल्याला क्रिएट पिन नावाचं ऑप्शन येईल. त्याला आपल्याला तुम्हाला पिन क्रिएट करा किंवा स्किप करा. आपण स्किप करूयात. स्किप केल्याच्यानंतर लोकेशनचं जे ॲक्सेस आहे ते अलाव करून आपल्याला हे देखील टॉप टू मेन्यू हे देखील स्किप करून अशा प्रकारे या इंटरफेसवर यायचं आहे. या इंटरफेसवर आल्याच्यानंतर आपला जो फॅमिली प्रमुख आहे त्याची सर्व डिटेल्स एक कार्डवरती दाखवली जाणार आहे आणि एक कार्ड तुम्हाला शो होणार आहे. त्या कार्डवरतीच एक तुम्ही पाहू शकता डाउनलोडचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. त्या डाउनलोडच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर प्रोसेसिंग होऊन अशा प्रकारे आपलं जे रेशन कार्ड आहे ते आपल्याला PDF फाईलमध्ये अशा प्रकारे जे आहे ते डाउनलोड होणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ते डाउनलोड झाल्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या पेजमध्ये आपल्या म्हणजे जो कुटुंब प्रमुख आहे त्याच्या रेशन कार्डमध्ये किती नाव जॉईंट आहेत ते जॉईंट नाव देखील तुम्ही पाहू शकता. त्या PDFमध्ये तुम्हाला त्याविषयीची माहिती देखील दिलेली असणार आहे. त्याच्यामध्ये रिलेशन असेल, आधार नंबर असेल, त्याच्यानंतर एज, जेंडर असेल आणि जे नाव ॲड आहेत ते नाव असतील. तर अशा प्रकारची माहिती जी आहे ती तुम्ही या ॲपमधून पाहू शकता व रेशन कार्ड जे आहे ते हे या ॲपमधून तुम्ही डाउनलोड PDFमध्ये अशा प्रकारे करू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.